सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून कांदा बाजारभावात दिवसेंदिवस वाढत सुरू आहेत. तर येत्या दहा दिवसामध्ये कांदा पिकाचे बाजारभाव तीन हजार रुपयाच्या सुद्धा वरती जाण्याची शक्यता बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे. तर सध्या कांदा या पिकाला आपल्या बाजार समितीत किती बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर. आवक एक हजार नऊशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर नऊशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे पिंपरी. आवक बारा क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सहाशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार चारशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे मांजरी. आवक छत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर आठशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक तेरा हजार क्विंटलची, कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे बासष्ट रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे नेवासा घोडेगाव. आवक तीन हजार आठशे अडुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार तीनशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे संगमनेर. आवक सहा हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार एक्कावन्न रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार तीनशे रुपये, तर सर्वसाधारण दर सातशे पंचवीस रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक तीन हजार आठशे चौवेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार तीनशे एक्कावन्न रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार एकशे साठ रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव. आवक सहा हजार एकशे पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी दर सातशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार चारशे ऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार एकशे पंच्याहत्तर रुपये. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील.